Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी यांच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपले महाशिवरात्रीचं व्रत हे जवळपास सगळेजण करत असतात, पण त्यापैकी सगळ्या जणांपैकी सगळ्या जणांना हे bhagvan shankar हे पावत देखील नाही आणि त्यांच्या आपल्या सगळ्यांपैकी हे कोणी ते महाशिवरात्रीचं व्रत करू नये किंवा करायला पाहिजे हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, खास करून तीन लोकांनी हे व्रत करायला नको असतं. त्यांनी केलेलं कारण काय असतं ना, कारण त्यांनी केलेलं व्रत हे त्यांना पुण्यफळ लाभत देत नाही, तर ते त्यामुळे त्यांचं ते व्रत करून काहीही उपयोग होत नाही. तर तेच लो तेच काय आहेत हे बघा. आता काही जणांचे असे कमेंट्स येतात की आम्ही विधवा आहोत तर आम्ही महाशिवरात्रीचं व्रत करावं का वगैरे. तर हे बघा, तुम्ही जरी विधवा असाल तरी देखील तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत करण्याची तुमची जर इच्छा असेल, पूजा करण्याची जर इच्छा असेल तरी देखील तुम्ही करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. कुमारिकासुद्धा हे व्रत करू शकता. त्यांना मनासारखा जोडीदार मिळावा, मना त्यांना म्हणजे मनासारखा जोडीदार मिळण्यापेक्षा योग्य जोडीदार मिळावा यासाठी देखील त्यांनी व्रत केलं महाशिवरात्रीचं तरी देखील चालतं, त्यामध्ये काहीही हरकत नाही. त्यांना खूप त्याचं पुण्यफळ मिळत असतं आणि त्यांना मनासारखा योग्य असा जोडीदार मिळत असतो. तर आता कोणत्या कोणी हे व्रत महाशिवरात्रीचं केलं नाही पाहिजे. तर हे बघा, ज्यांचं लग्न हे विधिवत झालेलं नाही आहे. आता काही जणांचं लग्न हे विधिवत झालेलं नसतं. तर आपल्या लग्नाची विधी जी असते की सात फेरे, सिंदूर, मंगळसूत्र वगैरे या सगळ्या गोष्टी म्हणजे आपलं विधिवत लग्न पार पडलेलं आहे असं असतं. तर या असं ज्यांचं विधिवत पूर्ण लग्न झालेलं नाही त्यांनी हे व्रत केल करा करू नये असं मानलं जात असतं. तर हे बघा, मी माझं सांगण्याचं काम करते, तुम्हाला ज्याला जे पटतं त्याने ते करावं, त्यामध्ये काही हरकत नाही. तर हे बघा, हे असे या लोकांनी ते महाशिवरात्रीचं व्रत करू नये असं म्हटलं जातं. त्यांनी अगोदर विधिवत लग्न करावं आणि त्यानंतर महाशिवरात्रीचं व्रत केलं तर चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. आता दोन दुसरं जे आहे त्याच तर क्रूर वृत्तीचे जे लोकं असतात, म्हणजे कायम रागीट राहणारे किंवा हिंसक प्रकारचे, किंवा आपण काही लोकांना असं म्हणतो ना की याला दयामयाच नाही आहे, किंवा असे एकदम चिडचिडे किंवा अगदी क्रूर वृत्तीचे, म्हणजे ज्याला वाईट दुसऱ्याचं वाईट झालेलं झालं की त्याला खूप आनंद होतो, मग तो कोणीही असो, त्याच्या घरातला जरी सदस्य असला तरी पण त्याला समोरच्याचं वाईट झालं की त्याला खूप आनंद होतो. तर असे क्रूर वृत्तीचे जे प्रवृत्तीचे जे लोकं आहेत त्यांनीसुद्धा हे व्रत महाशिवरात्रीचं हे करू नये असं मानलं जात असतं. तर हे बघा, महाशिवरात्रीचं व्रत तुम्हाला सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की रावण जो होता तो भगवान शंकरांचा किती अतिशय किती भक्त होता. त्या रावणा एवढी भक्ती ही आजपर्यंत कोणी केली नाही आणि करूही शकलं नाही. इतका निश्चिम असा भक्त रावण भगवान शंकरांचा होता. तरी देखील तो क्रूर वृत्तीचा असल्यामुळे तो त्याच्या प्रजेला त्रास देत होता. सीतामातेचं हरण त्याने केलं होतं आणि अतिशय क्रूर वृत्तीचा असल्यामुळे त्याला bhagvan shankar हे पावले नाहीत. भगवान शंकरांनी त्याची हाक ऐकली नाही. तर त्यामुळे आपल्याला त्यामुळे असं मानलं जातं की क्रूर प्रवृत्तीचे जे लोक आहेत, हिंसक प्रवृत्तीचे जे लोक आहेत, त्यांनी हे व्रत केल्याने त्यांना त्याचं काहीही पुण्यफळ मिळत नाही. त्यामुळे अशा लोकांनी देखील हे महाशिवरात्रीचं व्रत करू नये असं मानलं जात असतं. तर त्याचप्रमाणे आता जे काही तिसरी गोष्ट आहे, तर तिसरं म्हणजे ज्या पती पत्नी हे वेगवेगळे राहतात, म्हणजे डिवोर्स वगैरे ज्यांचं झालेलं आहे किंवा त्यांच्या नात्यामध्ये काही वाद चालला आहे, पती वेगळा राहतो आणि पत्नी वेगळी राहते, त्यांनी देखील हे व्रत करू नये असं मानलं जात असतं. हे बघा, कारण काय ना की mahashivratri म्हणजे bhagvan shankar आणि माता पार्वती यांचा लग्नाचा दिवस, यांचा मिलनाचा दिवस म्हणून हा सण आपण साजरा केला जातो, म्हणून याला mahashivratri असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या लग्नामध्ये म्हणजे आपल्या जे काही वैवाहिक जीवन आहे त्यामध्ये जर काही प्रॉब्लेम सुरू असेल तर हे महाशिवरात्रीचं व्रत करू नये असं मा म्हटलं जात असतं. जर तुम्ही वेगवेगळे राहत असाल, तुम्हाला जर भगवान शंकरांना प्रसन्न करून आपले वैवाहिक जीवन सुरळीत चालावं यासाठी जर प्रार्थना करायची असेल तर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही दिवशी उपवास करू शकता, प्रदोष उपवास करू शकता, त्याचप्रमाणे सोमवार करू शकता. हे कुठलेही भगवान शंकरांचे व्रत करू शकता, त्यांना अभिषेक वगैरे घालू शकता, त्यांची षोडशोपचार पूजा करू शकता. तर ते दुसरं व्रत करून हे भगवान शंकरांना प्रार्थना करू शकता, त्यांचा रोज जलाभिषेक करून त्यांना प्रार्थना करू शकता त्यांच्या वैवाहिक सुखी जीवनासाठी. पण हे व्रत करू नये त्यांनी असं मानलं जात असतं. त्यामुळे आप ते लोक हे व्रत करू शकत नाही. तर त्याचप्रमाणे हे व्रत जर पती पत्नीने हे सोबत जर ते व्रत केलं किंवा त्यांची त्याची पूजा जर आपण पती पत्नीने मिळून सोबत केली तर या या व्रताचं तर त्यांचं कायम दाम्पत्य जीवन हे वैवाहिक जीवन हे सुखा समाधानाचं जात असतं. तर त्यांचं दाम्पत्य जीवन सु वैवाहिक जीवन हे सुखाचं, शांतीत आणि त्यां त्यांचं अगदी समाधानाचं जात असतं असं मानलं जात असतं. तर त्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं, जमलं तर पती पत्नीने हे सोबत पूजा करायची आहे भगवान शंकरांची या दिवशी. तर त्याचप्रमाणे आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही आता नोकरीमुळे किंवा काही व्यवसायामुळे लांब लांब राहतो, तर आम्ही करावं की नाही? तर तुम्ही हे जे हे व्रत करू शकता. तुम्ही भलेही वेगवेगळी पूजा करा, पण हे व्रत केलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे जर तुम्हाला श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वत्सलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि भगवान शंकरांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth.